अल्पवयीन मुलीच्या शोधात होणाऱ्या दिरंगाई विरोधात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दोन महिन्यापूर्वी वाईमध्ये शिकणारी शाळकरी मुलगी बेपत्ता झाली असून अद्यापही तिचा शोध न लागल्याने हवालदिल झालेले मुलीचे नातेवाईक वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने सातारा जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन बेपत्ता झालेल्या अल्पवयीन मुलीचा लवकरात लवकर शोध घ्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली. हे निवेदन देताना वंचित बहुजन आघाडी महिला सातारा जिल्हा अध्यक्ष सुनंदा मोरे, सातारा जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अजित कांबळे, सातारा जिल्हा कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट दयानंद माने, सातारा जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब जगताप, सातारा जिल्हा शहर अध्यक्ष मिलिंद कांबळे, समाधान कांबळे, सूरज जाधव इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. मी अजित कांबळे, वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष. माझ्याबरोबर सातारा जिल्हा महिला अध्यक्ष सुनंदा मोरे, तसेच सातारा जिल्हा उपाध्यक्ष बाळासो जगताप, त्याचप्रमाणे सातारा शहर अध्यक्ष मिलिंद भाऊ कांबळे आणि सामाजिक कार्यकर्ते समाधान कांबळे आज जिल्हाधिकारी सातारा येथे आलेलो आहोत. येथे येण्याचं कारण असं की गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये वाई येथे एक अल्पवयीन मुलगी अ, घरामधून मिस झालेली होती. त्या संदर्भात संदर्भ घरातील माणसांनी ती तक्रार वाई पोलीस स्टेशनला केली होती, सातारा अधीक्षक यांनाही केली होती, परंतु अद्यापही कोणत्या प्रकारचे त्याच्यावर चौकशी केलेली नाही किंवा त्या कुटुंबाला तिच्याविषयी काहीच सांगितलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात मुलींच्या अत्याचाराच्या घटना चाललेल्या आहेत. त्याच अनुषंगाने या मुलीवरती असा काय मोठ्या प्रमाणात अत्याचार झाला आहे का, ही आम्हाला मोठ्या प्रमाणात अं, मोठ्या प्रमाणात आम्हाला आढळतंय की असं काय होऊ नये किंवा तिची हत्या झालेली आहे का, हे पण आम्हाला काही कळालेलं नाही. त्यामुळे जर पोलीस प्रशासनाने त्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि हे लक्ष दिलं नाही म्हणूनच आज आम्ही जिल्हाधिकारी सातारा येथे आलेलो आहोत. जर यावरती आठवड्यामध्ये जर आम्हाला त्या मुलीची काही बातमी जर मिळाली नाही तर सातारा जिल्हाधिकारी कार्य कार्यालयासमोर संबंधित वंचित बहुजन आघाडी तसेच पीडित पीडितांच्या घरातील सर्व लोकांना घेऊन सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक मोठ्या उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी मी देत आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
सर्वांना जय भीम. अं, मी सुनंदा कृष्ण मोरे, वंचित बहुजन आघाडी. आज आम्हाला वाई इथून आमच्याकडे एक संघटनाला अर्ज आलेला आहे एका मुलीचा. आज सात वर्षाची मुलगी आज अं, म- जवळजवळ दोन महिने झाले गायब झालेले. त्या चौदा वर्षाची मुलगी आणि दोन महिने झाले गायब झालेले.
चौदा वर्षाची.
वारंवार महिलांनी पोलिसांकडे तक्रार करत असताना त्यांनी पोलिसांनी अद्याप त्यांना न्याय दिलेला नाही. आज मुली व महिला त्यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तर ह्या ह्या प्रश्न मुलींच्या आणि महिलांच्या प्रश्नासाठी आज लवकरात लवकर प्रशासनानं जागं व्हावं आणि महिलांना काहीतरी न्याय द्यावा. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आमच्याकडे अर्ज आलाय. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला अजित कांबळे आणि मी आम्ही दोघांनी अर्ज दिलेला आहे. आमच्या संघटनेने बरेच अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाला जर अनुसरण जर तुम्ही न्याय दिला नाही, पूर्ण जिल्ह्याच्या ताकदीनं महिला घेऊन मी कलेक्टर ऑफिसच्या दारात आंदोलनाला आठ दिवसाच्या जर आम्हाला न्याय भेटला भेटला नाही तर आम्ही आंदोलनाला बसूया.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.